नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. जर आपण magel tyala solar पंपामध्ये अर्ज केला असेल आणि जर आपले चुकून कुठलेही कागदपत्रे अपलोड करायचे राहिले असतील किंवा जर आपल्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद नसेल तरीसुद्धा आपण तोच सातबारा अपलोड केला आहे किंवा आपली सामायिक क्षेत्र आहे, आपण एन ओ सी अपलोड केली नाही आणि आपण तसाच अर्ज जो आहे तो सबमिट केला आहे आणि परत आता तुम्हाला पैसे भरा अशा प्रकारचा मेसेज येतोय आणि तुमच्या मनामध्ये जर शंका आहे की आता पैसे भरू का नको, कारण गेल्या आठवड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे अर्ज जो आहे ते डायरेक्टली महावितरणाकडून रिजेक्ट होत होते आणि त्यामुळे बरेच शेतकरी जे आहेत ते समस्येमध्ये येत होते, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी चुका करून अर्ज जे आहे ते महावितरणाकडे सादर केले होते. तर मित्रांनो, आता सगळ्या शेतकऱ्यांना एक सांगायचं आहे की या प्रॉब्लेमविषयी महावितरणाला वेळोवेळी कॉल केल्यामुळं आणि वेळोवेळी त्यांना मेल करून या गोष्टींची कल्पना दिल्यामुळं आता शेतकऱ्यांना एक जे आहे ते परत एकदा नवीन ऑप्शन जे आहे ते आलेलं आहे, जे की ज्या शेतकऱ्यांनी अर्ज आता भरलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरून वेटिंगला आहेत आणि अशा शेतकऱ्यांची काही कागदपत्रे अपलोड करायची राहिलेली आहेत, अशा शेतकऱ्यांना महावितरणाकडून स्पष्टपणे सांगितलं जातं की तुम्हाला जे काही तुमचं डॉक्युमेंट आहे अर्ज चेक केल्यानंतर जे चुकीचं डॉक्युमेंट आहे ते परत एकदा अपलोड करायचे ऑप्शन दिलेले आहेत. या बाबतीतलं बघू शकता इथं आपल्या वेबसाईटवरती अर्जाची सद्यस्थिती या साईटला इथे एक नवीन ऑप्शन आलेला आहे जो की आहे कागदपत्रे सादरीकरण. जर तुम्हाला लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा काही मेसेज दिसत असेल की तुमचं हे कागदपत्र राहिलंय ते अपलोड करा, तुम्हाला परत एकदा अपलोड अर्ज करायचा आहे का, तर तिथं तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जे काही राहिलेलं कागदपत्र आहे ते अपलोड करायचं आहे आणि परत एकदा अर्ज सबमिट करायचा आहे. त्यामुळं जरी तुम्ही आता पैसे भरले असेल आणि तुमच्या काही चुका झाल्या असतील काही कागदपत्र संबंधित, तर मात्र तुम्हाला परत एकदा चान्स जो आहे तो महावितरणाकडून दिला जाणार आहे. आणि यामध्ये तुम्ही काय होणार आहेत की यामध्ये तुम्हाला परत एकदा या योजनेमध्ये सहभागी व्हायचा पर्याय जो आहे तो काय होणार आहे, मिळणार आहे. आता बघू शकता यामध्ये असे ऑप्शन जे आहेत, आता हे शेतकरी आहेत की यांना बघू शकता इथं काय केलेलं आहे की यांनी काय केलेलं आहे, यांच्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद नव्हती, म्हणजेच की विहीर किंवा बोरवेल आहे तो त्यांनी अपलोड केलेला नोंद असलेला सातबारा त्यांनी अपलोड केला नव्हता आणि तसाच अर्ज जो आहे तो त्यांनी सादर केला होता. यामुळे त्यांना काय केलंय की परत एकदा कागदपत्र अपलोड करायचा ऑप्शन आलेला आहे आणि ते विचारत आहे की तुम्ही नवीन जो काही तुमचा राहिलेला कागदपत्र आहे ते अपलोड करून तुम्ही परत एकदा या योजनेसाठी अर्ज करणार आहात का, तर येस करायचं आहे. तुमचं जे काही सातबारा आहे नोंद असलेला तर अपलोड करायचा आहे आणि परत एकदा सबमिट या ऑप्शनला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या शेतकऱ्यांनी डार्क वॉटर, ज्यांच्या शेतकऱ्यांची गावे डार्क वॉटर शेडमध्ये आहेत किंवा ज्यांनी कॅनलवरती ऑप्शन सिलेक्ट करून अर्ज भरलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी जे काही त्या कॅनलची एन ओ सी लागते किंवा डार्क वॉटर शेडचं सर्टिफिकेट लागतं ते जर अपलोड केलं नसेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा valid N O C form जो आहे तो अपलोड करायचा ऑप्शन परत एकदा दिला जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला जे काही तुमच्या चुका झाल्या त्या सुधारण्याची संधी परत एकदा महावितरण तुम्हाला देत आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी पैसे ऑलरेडी भरलेले आहेत आणि ते वाट पहा आता परेशान आहेत की आपलं ही चूक झाली आहे, तर आता त्यांना कुठल्या प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण ज्या त्या चुकानुसार जे ते ऑप्शन जे आहे ते महावितरणाकडून त्या पोर्टलवरती लॉग इन केल्यानंतर ते शेतकऱ्यांना देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकरी आपली चूक जो आहे तो सुधार सुधारू शकतो आणि परत एकदा या योजनेमध्ये अप्लाय करू शकतो. तर मित्रांनो, सगळ्यात मोठा अपडेट होता, कारण हाच प्रश्न जो आहे तो शेतकरी प्रत्येकजण विचारत होते की आम्ही फॉर्म भरलाय आणि सातबारा अपलोड केला नाही, पैसे भरू का, किंवा एन ओ सी अपलोड केली नाही पैसे भरू का, आणि नवीन अर्ज करायला गेला तर एका आधार कार्ड रजिस्टरवर दोन फॉर्म जे आहेत त्या एका आधार नंबरवर भरता येत नाहीत, त्यामुळे सुद्धा शेतकरी परेशान होते. तर आता एक कागदपत्रे सादरीकरण करा अशा प्रकारचा एक ऑप्शन आलेला आहे. ज्या ज्या आता काही शेतकऱ्यांना हे ऑप्शन आलेले आहेत, म्हणजे सगळ्यांना एकदमच येतील असं नाही, जसे जसे अर्ज तपासले जातील तसे तसे त्या शेतकऱ्यांचे अर्ज चेक करताना त्यांना दिसून येईल की अशा अशा प्रकारचा प्रॉब्लेम आहे, त्यावेळेस त्या त्या शेतकऱ्याला सूचना देऊन तशा प्रकारचे सादरीकरण कागदपत्र सादरीकरणाचे ऑप्शन जे आहेत ते देण्यात येतील. तर मित्रांनो, हे सगळ्यात मोठं अपडेट होतं आणि हे सगळ्यात महत्त्वाचं होतं, कारण दहापैकी आठ शेतकऱ्यांच्या चुका झालेल्या आहेत अर्ज भरताना आणि त्यांना हे देणं गरजेचं होतं. तर आपले आपले अर्ज लॉग इन करून चेक करा, आपली काही चूक राहिली आहे का, किंवा जर काही चूक राहिली असेल तर आपल्याला कुठल्या प्रकारचं डॉक्युमेंट जे आहे ते महावितरणाकडून मागितलं जातं आहे, योग्य डॉक्युमेंट जे आहे ते काय करा, निवडा आणि आपला अर्ज जो आहे तो परत एकदा सबमिट करा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला काही अडचण असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे ते आपण खाली दिलेली आहे, तिथं तुम्ही जाऊन जे आहे ते आपलं व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.